5 मिनिटाला पाऊस बंद, म्हणजे आता चालू झाला आता पाऊस, आता कंटिन्यू. व्हिडिओ शूट वगैरे करता येत नाहीत काही ठिकाणी, त्याबद्दल. मित्रांनो, मामाला मी घेऊन आलो आणि त्यांना घरी पण सोडलो. आता पाऊस चालू आहे, थोडा वेळ थांबतो जरा, 10-15 मिनिटं आणि जातो त्यांना आणायला. बघा शेवाळं, बघा, पाय सटकून पडायची बारी आहे इथं, माहिती आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, मी तर रोज गाड्या धुण्यासाठी येतो. तर ह्याच्या अगोदर माझ्याकडे कमीत कमी 10 ते 12 गाड्या होत्या, परंतु आता एक 5-6 महिने झाला असेल माझ्याकडे कमी गाड्या आहेत. हा. लय झालं 4च गाड्या आहेत माझ्याकडे आता सध्या. तर 4 गाड्या धुवायला मला कमीत कमी अर्धा तास जातो. तर फटाफट मी गाड्या बिड्या साफ करून घेतो आणि फटशिऱ्या मी तुम्हाला भेटतो. तर नवीन असताना चॅनलना तर सबस्क्राईब करून घ्या लवकर फटाफट. मित्रांनो, कशात तुम्ही? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्यमन्नू या YouTube channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग कसा वाटतो कसा नाही कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत बघतच आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तुम्ही विसरून जाता, मी प्रत्येक वेळेस बघतो लाईक कमी असतात, व्ह्यूज जास्त असतात. मी म्हणलं असं का होतं का, तर तुम्हाला सांगावं म्हणलं, कारण की प्रत्येक वेळेसच म्हणजे मी पण कुणाचे व्हिडिओ बघत असतो ना तर लाईक करायचं विसरून जातो. परंतु मी आणि मला सवय झालेली आहे, पहिलं लाईक करतो, कारण बिचारे मेहनत करतात खूप, कारण ह्या गोष्टीसाठी खरंच मेहनत लागते, मला पण माहीत आहे, कारण मी करतो ती. तर फक्त लाईक करत जावा बस, बाकी काय तुम्ही व्हिडिओ तर कंटिन्यू बघतच आहेच, पण व्हिडिओ बघण्याचंच महत्त्व असते, लाईकला त्याला काही नसते. परंतु एक माझं म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ जर बघता एवढं इतका वेळ तर लाईक करायला 1 मिनिटाचं म्हणजे त्याला काय किती वेळ लागणार आहे त्याला. चला मित्रांनो, लाईक करायला किंवा सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत, तुम्ही सबस्क्राईब पण करून घ्या नवीन असाल तर. भेटू आपण. सकाळचे 8:30 वाजत आले तर, आणि मामा पण आलेत गावावरून, त्यांना आणायला जायचे मला. आणि बाहेर पाऊस चालू आहे, म्हणजे कालपासून दिवसभर पाऊस चालू आहे, म्हणून रेनकोट घातला. तर चला, आपलं काम पण झाले, परंतु आता पाऊस चालू आहे, थोडा वेळ थांबतो जरा 10-15 मिनिटं आणि जातो त्यांना आणायला. तर हा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत, आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ बघत बघत आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही तसंच विसरून जातात, भरपूर जण व्हिडिओ बघतात परंतु लाईक नाही करत. तर चला व्हिडिओमध्ये राहा. मित्रांनो, मामाला मी घेऊन आलो आणि त्यांना घरी पण सोडलो. आता परत इथं मी आलो आपलं, थांबा एक मिनिट, ही जी गाडी दिसते ना मामाची, तर तिथं मनाजीचा रेनकोट आहे तिथे, तर ते रेनकोट वगैरे घेऊन मनाजीला द्यायचं आहे. तर चला व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. इथं आपली गाडी आहे.
कामावर आले दुपारचे आता म्हणजे 3-3:30 वाजत आले तर कामावर आलो. जेवण वगैरे झालं मग दुपारी, पण ते व्हिडिओ शूट करता आलं नाही. एक मिनिट थांबा, कॅमेरावर चला थोडंसं. तर पाऊस चालू आहे ना इकडे, त्याच्याबद्दल थोडासा जरा प्रॉब्लेम झाला आहे व्हिडिओ शूट करायला, तर समजून घ्या तुम्ही. आणि कुठं कुठं व्हिडिओ शूट पण नाही करता येत, कारण मग सगळीकडे इथं प्रायव्हसी आहे, इकडे इथं प्रायव्हसी आहे. मित्रांनो इकडे पाऊस असला आहे म्हणचाल ना, 3-4 दिवस झाले लगातार कंटिन्यू पाऊस आहे. बघू शकता मागे हो का, बघा तुम्हाला दाखवतो. बघा हे आभाळ कसला आहे. आता सध्या जरा थोडं एक तास झाला असेल, थोडंसं जरा हे झाले, म्हणजे वातावरण थोडंसं जरा शांत झाले, म्हणजे पाऊस बिऊस नाही, नाहीतर कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू. काल परवा दिवशीपासून कंटिन्यू पाऊस आहे. पावसाचं नावच म्हणजे असं काही थांबण्यासारखं नाही. आता इकडे फुल आभाळ आले, मला वाटतं त्या साईडला तिकडे पाऊस आता चालू झालाय, ह्या साईडला आवाज येत आहे पावसाचा. तर मित्रांनो नवीन असताल चॅनेलला तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा बघत बघत व्हिडिओ. तर मित्रांनो पावसाला तर दमच नाही, 5-5 मिनिटाला पाऊस बंद, म्हणजे आता चालू झाला आता पाऊस आता कंटिन्यू. तुम्हाला सांगतो असला खतरनाक पाऊस, अरे इथं पाऊस बी आणि उन्हाळा पण लय बेकार. गावाला कुठलाच माणूस इथं टिकू शकत नाही. आता इथं मला कसंच गरमीची वगैरे सवय झाली आहे, त्याच्याबद्दल काय टेन्शन नाही. नवीन नवीन इथं लय आहे खतरनाक. बघा ही पाऊस, खतरनाक पाऊस आहे. गरमीमध्ये तर उन्हाळ्यामध्ये असला डेंजर आहे का खतरनाक इकडं सीन लय खतरनाक. तुम्हाला सांगतो आता मी इथं मला 2-2.5 वर्ष होत आले आता इथं मुंबईमध्ये राहून, परंतु असलं खतरनाक इकडं गरमी आहे का आणि पाऊस. थंडी नाही इकडं, थंडीचं जे आपलं असतं ना दिवाळीमध्ये, इकडे थंडी काहीच नाही, पण पाऊस आणि उन्हाळा लय डेंजर इकडं. इकडं गावाकडला तर माणूस टिकूच शकत नाही म्हणाला तुम्ही. इथं आला का 2 दिवसात, 2 दिवस नाही दुसऱ्या दिवशी जातो. तर हे जे बघताय ना खाली हो का, ही बघा ही शेवाळ, बघा, पाय सटकून पडायची बारी आहे इथं, माहिती आहे का? म्हणजे सगळीकडेच असं.
खतरनाक विषय आहे इकडं, माहिती आहे का? थांबा, इथं लगेच पाय घसरून पडायची बारी आहे. 2-3 वेळेस मी का नाही पाय घसरून पडायचं म्हणजे वाचला. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं होतं की मी काम काय करता तुम्हाला माहिती आहे ना? मला भरपूर जण विचारतात असं पर्सनली, काम काय करतो, काम काय करतो. तर दाखवतो. तिची 4 बिल्डिंगा दिसतात नाही, दिसल्या का? हां, तर ह्या 4 बिल्डिंगला प्रत्येकी एका बिल्डिंगला 3 लिपा आहेत. लिफ्ट 3 लिपा बरं. आणि ही बिल्डिंग आहे बघा, प्रत्येक बिल्डिंग एक बिल्डिंग आहे. 9 माल्याची बिल्डिंग आहे, 9 नाही सॉरी 10 माल्याची बिल्डिंग आहे, 10 माल्याची. हो का बघा, एक पाय कसं सटकाले माझे. 10 माल्याची बिल्डिंग आहे आणि त्या प्रत्येक एका बिल्डिंगला तीन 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 लिपा आहेत. बघा, या अशा लिपा. आता लाईट आली की लगेच हँग होतात, बंद पडले. त्यातले एक आणि दोन, हा बाई दोन्ही बी बंद पडले लिपा. तर आता ह्याला चालू करायचं जाऊन, समजलं ना? लाईट गेली ती मग आता इकडे पावसात आलतो ना तेव्हा लाईट गेली ती. इथं मी दाखवलं बघा तुम्हाला, पाऊस पाय घसरते असं तसं. तर आता इथं जाऊन इथे चालू करावं लागते. थांबा बघा, लिफ्ट चालू केली मी, आली का? थांबा, आता दिसतंय तुम्हाला. थांबा, चालू झाली का? तर असा विषय आहे, समजलं ना? तर लाईट गेल्यास मध्ये माणसं फसतेत, त्यांना काढावं लागते. 9 माल्यावर, 8 माल्यावर, 7 माल्यावर, 1 ते 9 पर्यंत, 1 ते 10 पर्यंत सॉरी, कुठं पण अटकतात माणसं. आणि लाईट काय सांगून जात नाही. तर असा काही विषय आहे. ही चावी असते, ह्या चावीने का नाही ते दरवाजा खोलायचा. आणि प्रत्येक कुठल्या पण बिल्डिंगला आणि कुठल्या पण लिफ्टला अशी चावी असते, त्याला एक लॉक असते, तिथं जाऊन ते खोललं ना तर ते माणूस निघते बाहेर. तर असं काही लिफ्टमॅनचं काम करतो मी. ह्याला मला कमीत कमी मला महिन्याचे 11,000 पगार आहे. म्हणजे आपलं घर परपंच सर्व गोष्टी भागतात कशा बसा. तर थोडं कमवतो, बाकी काय नाही, जास्त काय कमाई ना, कमाई म्हणजे जास्त आपलं काय तेवढं शिक्षण झालेलं नाही किंवा चांगलं काम आपल्याला लागलेलं नाही. म्हणजे बऱ्यापैकी आहे म्हणा, आरामीचं काम आहे, काय टेन्शन नाही. फक्त लाईट बीट गेली, कोण फसलं तिथं बेलमध्ये असते एक बटन बेलचं, तर ते लोक असं कोण फसलं काय लिफ्टमध्ये मेंटेनन्स प्रॉब्लेम झाला तर ती दाबतात, मग ते आम्हाला समजते की बाबा काहीतरी कोण फसलंय, जाऊन त्याला काढायचं. थोडंच काम आहे, बाकी काय नाही. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर आपलं थोडंफार आवाजाचं कसं असते माहिती आहे का, त्याला काय बोलतात माहिती आहे का, त्याला इन्हॅन्स व्हॉइस. तर ती जे बाहेरचा आवाज येत असतो ना, आयफोन राहू द्या कुठलाही मोबाईल राहू द्या, भारीत भारी इन्हॅन्स व्हॉइस येणारच त्याला, बाहेरचा थोडं ना थोडं व्हॉइस येणारच. तर त्याच्यामुळेच मी जरा थोडंसं जवळून मोबाईलमध्ये घेतो आहे जे पण काय असेल ते, तर आवाज तुम्हाला चांगला पोहोचावा याकरिता. जर मी असा बाहेर घेतला तर तुम्हाला जास्त नॉईस बाहेरचा येणार, म्हणजे आवाज बाहेरचा येणार त्यासाठी. तर मी त्यासाठी एक माईक घेणार आहे चांगलंच, बघू का माझ्या मित्रांना सजेशन दिलेलं आहे मला. परवा दिवशीच माझ्या मित्राचा मला फोन आला होता. तर त्या मित्राचं नाव आहे प्रकाश खंडागळे. माझा लहानपणीपासूनचा मित्र आहे माझा. तो आता पुण्यामध्ये कुठेतरी राहतोय, मला पण तेवढं काही माहिती नाही, पण त्याचा माझा कॉन्टॅक्ट आहे. एकमेकाकडे एकमेकाचे नंबर आहेत. तो माझा कंटिन्यू ब्लॉग बघतो, तो मला फोन करून बोलला, तर चांगलं बोलला त्याने पण. आणि दुसरं पण एक मित्र आहे, त्याने पण मला चांगलं सजेशन दिलं. तर बघू आपण आता, मी तर करत आहे, परंतु तुम्हा लोकांना ऑडियन्सला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चांगलाच रिस्पॉन्स देता तरच मला समजेल. परंतु तुम्ही रिस्पॉन्स चांगला देता म्हणून तर मी ब्लॉगिंग कंटिन्यू करत आहे ना. तर धन्यवाद तुम्हा सर्वांचं. एखादा जरी ब्लॉग जर Viral झाला, म्हणजे जसं मागे आपला शॉर्ट व्हिडिओ Viral झाला ना, तशा पद्धतीने जर Viral झाला ना तर चांगले व्ह्यूज भेटतात त्याला, म्हणजे माझे वॉच टाईम कंप्लीट होऊन जाते. जे एका साहेबांनी मला बोलला की थोडासा प्रॉब्लेम आहे, दोन मजल्यावर लिफ्ट म्हणजे ही होत आहे, थांबते बार बार, परंतु प्रॉब्लेम तर काय नाही बघितलो, पण कधी मध्ये मेंटेनन्स थोडंसं होत असेल तर ते बघू आपण आता काय असेल ते. बघितलं आता, चेक तर केलो मी, परंतु काय प्रॉब्लेम नाही. आता लिफ्टमध्येच आहे मी, एवढं बघू शकता आता. हो काय हे सर्व हे बेल, म्हणजे जर कोण अटकला माणूस, आता मी जर अटकलो, बेल दाबली की बेल वाजणार. 10 मजल्यापर्यंत बिल्डिंग आहे. तर असं आहे, बेल वाजून बघू आपण. पाऊस चालू झाला, पाऊस तर चालूच आहे कंटिन्यू, पण आता लय पाऊस जोरात चालू आहे. आवाज पण तुम्हाला येत नसेल, पूर्ण वाऱ्याचा आवाज येत असेल. आहे. थांबा, थोडा वाजतो. एकदम खतरनाक पाऊस चालू आहे. काय सांगावं तुम्हाला, काय नाही, लय लय म्हणजे लय बेजारी असते हो. काय आता रात्री 10ला जायचं घरी, तुम्हाला सांगतो. आता किती वाजले माहिती आहे का? 7:30 वाजले असतील. आणि आता तर रात्री 10 वाजता घरी जायचं, 8 तास ड्युटी असते. दुपारी 2 वाजता ड्युटीवर यायचं आणि संध्याकाळी 10 वाजता घरी जायचं. मित्रांनो आता मी घरी चाललो आहे. तर मित्रांनो आता मी घरी चाललो आहे. तर बघू शकता आता 10 वाजले रात्रीचे. घरी गेल्यानंतर भेटू आपण. तर मित्रांनो मी घरी आलेलो आहे आणि कामावरून आता बघा तुम्हाला सांगतो, घरी येण्यासाठी 10 ते 15 मिनिट लागतो, जास्त वेळ लागत नाही, जवळच आहे. आणि आता बघा जेवणाची तयारी मनाने सर्व केलेली आहे. तर काय बनवली आहेस म्हणे जेवायला?
चिकन बिर्याणी.
तर ही तर काय आपलं रोजचंच आहे, तुम्हाला माहीतच आहे. रोजचं म्हणजे एक दिवस आड, 2 दिवस आड असं आहेच, म्हणजे कसं लागत नाही.
पण आता आपण वेट लॉस करणार आहे.
हां, वेट लॉस तर आता वर्ष झालं असेल बोलायला, पण काय वेट लॉस.
थांबा ना जरा 2 मिनिटं धीर नाही.
कशाला धीर लावायचा आता? 12 वाजू सर धीर वाजवायला लावायचा का जेवायला? काढायचं बिडायचं तर काय हे. काढ की ही बाई, मार.
थांबा की.
थांबायचं कशाला? बाबा बाबा बाबा, लय भारी केले की रे. हां, एवढं भारी करतात का? हां काय, थांब थांब, ही बघू दे टेस्ट करून कसलं झाले बघू द्या मला. हॉटेलात तर खरं खातच जाऊ नका असल्या गोष्टी, आहे का नाही म्हणे, कारण घरी नंबर एक होतोय.
बायको सुगरण असल्यावर काय बी होतंय.
काय?
बायको सुगरण असल्यावर काहीही होतंय, काहीही करू शकते बायको.
लय लय सुगरण आहे आमची बायको, माहिती आहे का तुम्हाला? खरं सांगतो, लय म्हणजे लय हदीच्या बाहेर सुगरण आहे. सुगरण खरंच सुगरण आहे, तुम्हाला मजाक वाटत असेल. सुगरण वाडा इकडे, बस करा सुगरण, सुगरण बस कर.
खावा.
अरे बस कर ग सुगरण.
दबा के खाओ.
कशाला दबा की? 100 पैकी 100 मार्क, छान झाली. तर मित्रांनो नंबर 1 बिर्याणी झाली आहे. तर मस्तपैकी इकडे चिकन 65 पण केले आहे. चिकन 65 मस्तपैकी आता बिर्याणी बिर्याणी मस्त खाऊन घेतो. तर मित्रांनो या जेवायला, आणि तुम्ही सर्वांनी पण जेवण नसता केलं तर जेवण करून आपले व्हिडिओ बघत जा. तर तेवढं काही इम्पॉर्टंट गोष्ट नाही मित्रांनो. तर असंच आपण नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाऊ. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, आणि इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितलात त्यासाठी मनापासून धन्यवाद मित्रांनो.